जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7. त्याचबरोबर कल्याण पश्चिमचा मी 384 जनतेचा आमदार. मी आता तुम्हाला वाटत असेल 90 फीट रिंग रोडला आहे. टेक डायव्हर्जन नॅशनल HAI यांच्याकडं रोड दिला गेला आहे, जो आहे बडोदा हायवे, तो रोड दिला गेला आहे. त्या अनुषंगाने रोडच्या वरती ब्रिज बनत आहे, तर त्यांनी हा एक रोड बंद केला आहे. हा 90 फीट रिंग रोड हा वापरासाठी नाही आहे, खुला नाही आहे, पण बनेली रोड हा खराब असल्या कारणास्तव आणि शॉर्ट पडत असल्या कारणास्तव हा याचा वापर केला जातो. तर तिथं काम चालू असल्या कारणास्तव सगळ्यांना माहिती त्या ठिकाणी काम चालू आहे. हा युटर्न येतो, सर्कल टाईप गोल आकार टर्न आहे. तर मी आता ह्या ठिकाणी उभा आहे, गाडी बिलकुल दिसत नाही आहे, गाडी समोर येते, बरोबर. या गाडीला सरळ इकडून पण गाडी येते फास्ट. हा एक अपघात स्पॉट आहे. या स्पॉटवरती गाड्या सावकाश चालवा, सावकाश चालवलं तरी अपघात होऊ शकतो. आता ही गाडी इथून येते ना, त्या गाडीला माहिती ना पुढे गाडी आहे की नाही. ही गाडी दिसली का तुम्हाला आता येताना? ये जो गाडी दिखा अभी आया तभी नाही नाही नाही, आता जी तुम्ही इकडून आलात ना, इकडून वरून गाडी दिसली नाही ना?
हे काय आले? हा. नाही नाही.
नाही नाही का ॲक्सिडेंट होऊ शकतो की नाही?
हा, ऍक्सिडेंट होईल इकडे.
हां, कळतंय का मेन रिझन? आता ही बघा, ही थार येते है ना, आली थार, दिसली असती का नाही? आता ही थार इथून चालली आहे, ठोकणार, बरोबर ठोकणार, कळालं का? ठोकू शकतो ना गाडी, गाडी एकमेकांना ठोकणार की नाही ते, है ना?
ठोकणार ना भाई, ठोकणार ठोकणार
कारण काय दिसतच नाहीये.
हो, येस सर, येस येस.
नक्की
तुम्ही
ठोकणार ठोकणार.
ना?
जे करताय ते एकदम योग्य करताय, कारण तो तिथून हे केलेला आहे आणि दोन्ही रोडचं क्रॉसिंग असल्यामुळं अचानक वाहन इकडून येऊन इकडे ठोकू शकतो, काहीच अडचण नाही.
हां, तर ही अवेअरनेस आहे. हां बरोबर, हां ठोकू शकतो वगैरे. आणि
अब दोन गाड्या पडल्यात काल.
हां,
काल पडलात ना, हां, एकमेकांना वगैरे ते.
मग दोन गाड्या पडलेल्या मोठ्या.
तर माझी डिमांड आहे, हे गवत कापलं गेलं पाहिजे,
नक्की नक्की.
100%
हो हो, 100.
है ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचं काम चालू आहे ना?
कारण दिसणार ना, पुढून आलेलं वाहन बरोबर दिसणार सर.
हां, योग्य डिसिजन आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
ओके, मीडिया नाही आहे मी, मी SandipNaikBaBa आहे 24/7 आणि 384 जनतेचा आमदार आहे मी.
तुम्ही मीडिया हो का? अच्छा,
कल्याण पश्चिम आहे बघा, भीती वाटते मला पण जेव्हा लागते ना, है ना?
वा, क्या बात है, क्या बात है. आता भीती नाही, भीती नाही, रिअल आहे हो का? पुढून एकदम अचानक आले.
हो, इथं मुद्दामून थांबून करतोय मी ते.
योग्य करताय, योग्य करताय तुम्ही, एकदम बेस्ट बेस्ट बेस्ट.
सगळ्यांना सांगा गाड्या सावकाश चालवा, गाडी फास्ट आली.
हे शेवटपर्यंत समजलं पाहिजे.
हो हो, भीती वाटते ना, समोर समोर गाड्या येतील की नाही?
बिलकुल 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 सर.
सामने सामने गाडी ठोकेगी की नहीं इधर? ये स्पॉट पे डेंजर स्पॉट है की नहीं?
हा स्पॉट आहे ना, हा डेंजर आहे आणि सर्वांना विनंती आहे की गाड्या ह्या स्पॉटला हळू चालवा. पण हळू जरी चालवल्या तरी ते एकमेकांना ठोकले जातील. तर त्या अनुषंगाने ही गाडी बघा किती फास्ट येते बघा. ही एक गाडी, ती एक गाडी आहे. स्क्रॅच स्क्रॅच होणार समोरून समोरून. तर यासाठी एकच आहे. आता मी हे बघा चढतो, ओके ना. हे गवत बघतं का? दिसली गाडी? नाही सर. हे बघा गाडी, हे बघा, हे बघा समोर समोर, हे बघा हे. ओके है ना. वरून आलेली गाडी ठोकू शकते की नहीं?
कौन सा?
ये अभी जो गाड़ी ऊपर से आए ठोक सकता है ना, सामने सामने.
ये जो
हाँ, अभी आप आए, ऊपर से गाड़ी आई,
नहीं, इधर नहीं होगा, वो लेफ्ट जाने का लेफ्ट में रहते हैं ना.
लेफ्ट में रहते हैं, लेकिन कल दो जन ठोके.
तो कल हुआ था वो।
हाँ, कल हुआ ना. हो सकता है कि नहीं?
हो सकता है, पर ये बैरियर लगा है ना.
हाँ, तो लेकिन वो रोड से जा रहे हैं ना,
नहीं, वो ब्रिज का काम है,
वो ब्रिज का काम चल रहा है, तो गाड़ी यहाँ से जा रही है, इधर कुछ तो रखना चाहिए ना.
जैसे वो मार्किंग के लिए रख, पर वो सामने बंद है तो आप
हाँ, आपको लाइसेंस निकालते समय कुछ रूल बिल बताते हैं कि नहीं प्रशासन?
वो जो बताते सही, जब वो रूट बंद है तो लेफ्ट साइड से अपना चलने का, वो सामने वाला आएगा लेफ्ट से आएगा, ये भी लेफ्ट से आएगा, वो राइट वाला रोड बंद है, तो
लेकिन यहाँ पे सर्कल है, ठोक सकता है वो. अभी आप यहाँ से आए, ऊपर से आपको देखा कि गाड़ी आई करके मालूम पड़ा?
इसके लिए तो हॉर्न बजा रहा था.
हाँ, बढ़िया बढ़िया बढ़िया. हे गवत कापलं ना तर गाडी दिसेल. यासाठी एकच सोल्युशन दिसतंय. ती पण गाडी फास्ट येणार. सेम दोन्ही गाड्या स्लॅश होतील. इकडे इकडे इकडे. सांगायचं तात्पर्य असं आहे, आपल्याला जीव वाचवायचा आहे. आणि ह्या रिंग रोड दरम्यान रिजन्सीतला ब्रिज चालू करण्याच्या पाठीमागं एक डॉक्टर होता. डॉक्टरचा काल फोन आला का बोलता ते डॉक्टरची ही किमया, ही रोडवरती ऍक्सिडेंट झाला असता त्या संदर्भामध्ये. इकडून वरून येतं ते आणि इकडून काही हेच नाहीये, है ना, डायव्हर्शन नाहीये.
हो, डायव्हर्शन नाही.
तिकडून ते ब्रिजचं काम चालू आहे, त्याचं जरा आता हे झालं. अरे मेन लाईव्ह घ्या ना, इथं काहीतरी पाहिजे की नाही?
नाही पाहिजे, नक्की पाहिजे.
तर माझी मागणी काय, हे गवत कापलं झालं बघ, इकडे आली का, काय करणार आहे बघितलं का?
हा, समोरचं दिसत.
ते गवत कापायला सांगा तुम्ही, ते कापतील. मोबाईलमध्ये सांगा.
नमस्कार, नाईक बाबा नेहमीच खरं बोलत असतात. तर माझी विनंती आहे की त्यांच्या म्हणण्यानुसार हे गवत काढण्यात यावं, म्हणजे जेणेकरून समोरनं ज्या गाड्या येतात पटकन आणि त्याच्यामुळे खूप मोठा धोका टळू शकतो, एखादा अपघात टळू शकतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>
मी कुठे भेटतो ना.
हे होते समीर मिसलकर, जे ज्वेलर्स उद्योगपती आहेत ते आता निघाले असतील कल्याणला. मी आता परत त्या मुद्द्यावरती येतो. नॅशनल हायवे चालू करण्यासाठी हे सगळं खटाटोप आहे, त्याचं काम करतात ते, त्याच्यामुळे हा रोड बंद केला आहे. ह्या रोड बंद असल्यामुळे एक साईडला डायव्हर्जन ठेवलं आहे आणि जो वरून जो स्लोप येतो, गाड्या ज्या फास्ट येतात त्या गाड्या एकमेकांना क्लॅश होऊ शकतात. त्या ठिकाणी क्लॅश होतात आणि क्लॅश झालेले आहेत. तर हे थांबवायचं असेल तर स्पीड ब्रेकर तरी टाका किंवा ह्या ठिकाणी एक असं बॅनरबाजी का हे करावं लागेल. आपला जो नाकाबंदी टाईप असतं ना, त्या टाईपमध्ये ह्या ठिकाणी काहीतरी करावं लागेल, जेणेकरून ह्या क्लासेस होणार नाही आहे. आणि माझी जी मागणी आहे, गवत कापलं पाहिजे. बघा ही गाडी कशी आली, ही गाडी किती फास्ट आली, ह्या इकडे आल्या, ही गाडी फास्ट आली, तर ह्या गाडीला हे दिसणारच नाही इकडून कसा आलाय तो, आणि ह्या इकडून जाताना पण दिसणार नाही. तर हा रोड 90 फीट रिंग रोड हा जो वापर करतात त्यांनी काळजीपूर्वक वापर करा. मी हे गवत कापण्यासाठी प्रयत्न करतो. गवत कापलं तर समोर येणारी गाडी दिसेल आणि इकडून येणारी पण गाडी दिसेल. या गवताचं मग काहीतरी आपण नियोजन करू. धन्यवाद. एक आता गाडी हॉर्न वाजवत येते बघा, आली रिक्षा हॉर्न वाजवत. इथून एक गाडी आहे,
चालेल चालेल, आपण एकदा भेटूया.
एक गाडी आली. हे गवत आहे ना, हे गवत कापलं ना दिसेल समोरून गाडी. बघा मी आता किती वरती कॅमेरा घेतलाय है ना, गाडी दिसत नाहीये, पण गवत कापल्यानंतर वरच्या रोडला वरच्या लोकांना ती गाडी दिसेल आणि जेणेकरून अपघात टळतील. एकच पर्याय. आणि दुसरा पर्याय म्हणजे हे जे नाकाबंदी लावतात ना, कीप डायव्हर्जन, वर्किंग प्रोग्रेस, प्रगतीपथावर काम, वर्किंग प्रोग्रेस, तर हे आपण उद्या सकाळी मी त्यांना, हे बघा किती जवळ आहे बघा हे रिक्षा कसं वाटता है ना, हे बघा हे आले, काही दिसत नाहीये, काहीही दिसत नाही ह्या रोडनी आल्यानंतर. ऊपर से आने वाले को ये दिखता है क्या?
हाँ, दिखता है।
दिखता है ना, लेकिन डर तो है ना, डर तो है ना.
डर तो है। कल हुआ था ना एक्सीडेंट।
कल हुआ था एक्सीडेंट?
हाँ, गाड़ी का नंबर तो याद नहीं है, लेकिन कल एक जबरदस्त एक्सीडेंट हुआ था।
अच्छा, हाँ हाँ,
गाड़ी का पूरा बोनट एकदम घुस गया था अंदर।
जबरदस्त एक्सीडेंट हुआ। क्या बात कर रहे हो?
बाइक वाला था कोई।
हाँ,
अब वो चौकी में जाने के बाद मालूम पड़ेगा कौन था।
वो तो लगा उसको ज़्यादा।
बंदा नहीं दिखा मेरे को, मैं जब आया तभी तक एक्सीडेंट हो।
ओके, एक्सीडेंट हो चुका था वगैरह.
ब्लैक कलर की गाड़ी थी।
बेकार परिस्थिति. तो मैंने क्या मांग की हुई है, ऐसा ही नहीं कि ऐसा ही वहां पे रखेंगे ना वो सर्कल के टर्न पे, तो गाड़ी उधर स्लो हो गई और यहाँ पे भी आके स्लो हो गई.
हाँ, सही है, सही है, सही है। यहाँ से एटलीस्ट कम से कम नहीं नहीं बोलेंगे ना, 40-50 मीटर भी रखेंगे ना ये टर्न के ऊपर भी, तो भी आदमी वहाँ से स्लो कर सकता
हाँ, टर्न के ऊपर से स्लो हो जाएगा और यहाँ से हो जाएगा. और दूसरी एक मांग है, एक घास है ना जो सूखा हुआ है क्या, देखो ये, हाँ, ये निकाल देंगे ना.
है। ये हाँ, ये जलना चाहिए। निकालेंगे भी नहीं, जलाएंगे ना तो भी हो जाएगा, क्योंकि
नहीं, बीच में कुछ पेड़ वेड़ रहेंगे, जलाने से क्या होगा, अपने को कार्बन डाइऑक्साइड मिलेगा.
वो तो है, बट कैसे है कि अभी साइड साइड से तो जल ही रहा है ना.
चलिए, मांगो, क्या आपकी क्या क्या डिमांड है, मांगो.
साइड साइड से तो जल ही रहा है, बट बीच में जो है ना ये घास, ये एक तो कट कर देना चाहिए उन लोगों को या तो जला देना चाहिए.
चलेगा, अपन वो भी, वो मेरी डिमांड है, आपको आपकी भी डिमांड है, तो अपन ये मांगेंगे. ठीक है, thank you. आपका नाम क्या है?
करण सिंह.
करण सिंह, आप जानते हो मेरे को?
हाँ जी.
हाँ जी ना. <laughs> धन्यवाद, धन्यवाद.
चलो नाईक साहब.
हाँ चलो, thank you. काहीही दिसत नाही. ही गाडी गेली बघा, ही गाडी गेली, काही दिसणार नाही समोरच्याला. बाबांनो, हे बघा, ही गाडी आली है ना, नाही दिसणार आहे. बाबांनो, मला प्रत्येकाचा जीव वाचवायचा आहे. हां, मी कुठल्या मुद्द्यावरती होतो? एक डॉक्टर मला बोलतो का रोडनी मेल्यानंतर काय फरक पडता. त्याला काल माझ्या भाषेमध्ये सडेतोड उत्तर दिलं, सडेतोड उत्तर दिलं त्याला माझ्या भाषेमध्ये. नंतर मग डॉक्टरांची फौजनी कॉल केला मला का नाही बाबा जाऊ द्या, त्याची चुकी झाली, पण आम्ही पण समाजसेवा करता. अरे तुम्ही कसला समाजसेवा करता? एक काम चांगलं करता आणि 10 कामं खोटं करता तुम्ही. म्हणून मी काल पोस्ट टाकली का रेल्वे, रोड, पाणी, लाईट आणि आता हॉस्पिटल. माझ्याशी पंगा घेऊ नका. पैसे कमवायला आलेत, जोपर्यंत माझ्या तक्रार येणार नाही तोपर्यंत ठीक आहे. आणि तुम्ही कसे पैसे कमवतात ना डॉक्टर लोक, हे तुम्हाला लोकांना माहिती आहेत. डॉक्टर हा आपण देवाच्या नंतरचा अवतार मानला जातो हा डॉक्टर म्हणून. आणि डॉक्टर लोक कशी पिळवणूक करतात आहे ना ॲक्सिडेंट पेशंट लोकांना किंवा मरीजांना वगैरे, हे चांगला मला माहिती आहे. फक्त तक्रार येत नाही माझ्याकडे. एक तक्रार जरी आली ना तरी स्वतःसारखं ठीक करेल मी. आणि मला सांगतोय तो, त्याला तर बोललोच असं चांगला का वो रोड एक्सीडेंट में मरते तो क्या करेंगे करके, आप वो ब्रिज चालू करके दो. कौन सा ब्रिज? तो रिजन्सीतला ब्रिज चालू करायसाठी. तिथं मोटरसायकलवाले व्हिली मारतात. अजून त्याचं CC completion certificate येणं बाकी आहे. एवढ्या दिवसापासून मी त्या ब्रिजच्या मागं लागलेलो आहे, नाही तर कधीच आहे ना 2 वर्षापूर्वी थुकपट्टी लावून तो ब्रिज बनून गेला असता. A to Z काम त्या ब्रिजचं मी करून घेतोय. नाही तर पाठीमागच्या आमदारांनी ओपनिंग केलं असते आणि खासदारांनी पण ओपनिंग केलं असते, सगळ्यांनी ओपनिंग केली असते आणि तुम्हाला थर्ड लावून गेले असते. लक्षात ठेवा doctor, you are the well educated but only for you collect money, not life. Jai Hind, Jai Bharat, Jai Shivray.